राठोड सावजी तेली समाज संघटना अकोला जिल्हा अध्यक्ष व भाजपा कुरुम सर्कल अध्यक्ष संतोष शिरभाते व मित्रपरिवार यांच्या वतीने कुरुम येथे विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करून गुणवंत विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा स्थानिक ग्रामपंचायत प्रांगणात नुकताच करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अकोला जिल्हा परिषद कृषी व पशुसंवर्धन सभापती योगिता मोहन रोकडे ह्या होत्या. तर सरपंच अतुल वाट, माननीय नायब पोलीस स्टेशन ठाणेदार सूरज सुरोजे, भाजपा जिल्हा सचिव ग्रामीण बाबूभाऊ देशमुख, माजी पंचायत समिती सदस्य मोहन रोकडे, मूर्तिजापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक डॉक्टर अमित कावरे, भाजपा महाराष्ट्र प्रदेश सदस्य रावसाहेब कांबे, भाजपा युवा जिल्हा अध्यक्ष सचिन बापू देशमुख, मूर्तिजापूर भाजपा तालुका अध्यक्ष भूषण कोकाटे, शहर अध्यक्ष रितेश साबाजकर, शहर उपाध्यक्ष हर्षल साबळे, मूर्तिजापूर शहर उपाध्यक्ष राहुल गुल्हाने यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी हरीश पिंपळे यांनी आवर्जून उपस्थिती दर्शविली. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये अंजली बावनकर, दिव्यानी अडसोड, प्रज्वल शिरसाट, कलिंदा बहुराशी, नंदिनी तायडे, जनक उमक, रिया खंडारे, वेदिका गादे, प्रणय इंगडे यांना पुष्पगुच्छ व शील्ड देऊन गौरव करण्यात आला. तसेच नवनियुक्त भाजपा मूर्ती तालुका अध्यक्ष भूषण कोकाटे, युवा मोर्चा पप्पू मुळे, भाजपा मूर्तिजापूर शहर अध्यक्ष रितेश सबाजकर, भाजपा युवा मोर्चा शहर अध्यक्ष हर्षल साबळे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित मान्यवरांचा सुद्धा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद कृषी व पशुसंवर्धन सभापती योगिता रोकडे व माजी पंचायत समिती सदस्य मोहन रोकडे यांच्या हस्ते भाजपा कुरुम सर्कल अध्यक्ष संतोष शिरभाते यांचा सपत्नीक शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाजपा जिल्हा सचिव ग्रामीण बाबूभाऊ देशमुख, सभापती योगिता रोकडे, ठाणेदार सूरज सुरोजे, माजी पंचायत समिती सदस्य मोहन रोकडे, भाजपा कुरुम सर्कल अध्यक्ष संतोष शिरभाते यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी माजी उपसरपंच इम्रान खान, हाजी नासिरभाई, समाजसेवक नरेंद्र सरदार, पोलीस पाटील वसंत विरुळकर, पत्रकार बाळासाहेब गणोरकर व ग्रामस्थ यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे संचालन पोलीस पाटील वसंत हिरुळकर यांनी व आभार प्रदर्शन संतोष शिरभाते यांनी मानले. AS news महाराष्ट्राकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.